तुम्हा सर्व मायबापांचा या ठिकाणी मी ऋणी राहील की तुम्ही सर्वांनी जे माझ्यावर केलेलं प्रेम आहे त्याची प्रचिती मला सर्वांची पाहायला मिळाली. जीवनामध्ये आनंद काय असतो, जीवनामध्ये आपल्यावर प्रेम करणारे लोक कसे असतात, या सर्व तुमच्या papal ग्रामवासियांतर्फे मला सर्व काही मिळालं. असाच प्रेम सर्व साधू संतांवर, भगवंतावर करत राहा, एवढी प्रार्थना घेऊन या ठिकाणी थांबतो. नम पार्वती पतये, हर हर महादेव. आता सर्वांनी ग्रंथपूजन करा.